तर हे गाईज, कसे आहेत सगळेजण? तर स्वागत आहे तुमचं DK fitness series मध्ये. तर आज आपल्या fitness series चा आहे एकोणचाळीसावा दिवस.
आणि आज करणार आहे आपण shoulder आणि legs चा workout. आत्ता आहे इव्हिनिंगचा टाइम, ऑफिसवरून आलो.
आल्यावरती फ्रेश झालो. फ्रेश झाल्यानंतर नाश्ता केला. नाश्त्याला आपण खाल्ले ब्राऊन ब्रेडचे दोन स्लाईस आणि ऑमलेट बनवलं होतं दोन अंड्याचं. तर हाय प्रोटीन ब्रेकफास्ट झाला. त्यानंतर थोडा वेळ व्हिडिओ एडिट केले आणि मग चालू केला आपण workout. आज सकाळपासून खूप जास्त पाऊस आहे. दिवसभर मी ऑफिसमध्ये होतो, दिवसभर पण खूप पाऊस होता. संध्याकाळी घरी येताना पण पाऊस होता. रेनकोट असल्यामुळे काही भिजलो नाही, पण वातावरण खूप जास्त थंड झालं आहे. तर मग घरी आल्यावर म्हटलं आज वातावरण थंड आहे तर मस्त workout करायचं आणि फुल बॉडी गरम करून घ्यायची. ॲक्च्युली मला हे थंड वातावरण खूप जास्त आवडतं, कारण गरम वातावरणात नुसता घाम घाम येतो आणि मला खूप वैताग येतो उष्णतेचा. त्यामुळे जेवढं वातावरण थंड असेल तेवढं जास्त मजा येते, workout पण करता येतं आणि भूक भरपूर लागते, खाल्लेलं पण पचतं.
आजच्या workout मध्ये आपण सुरुवातीला चार सेट shoulder चे मारून घेतले आणि नंतर legs चे चार सेट मारले. legsसाठी वॉर्मअपला आपण स्क्वॉट मारल्या होत्या, पैलवानकी बैठका, त्याच्यामुळे खूप जास्त फरक पडतो legsला. हे गाईज, workout केला, फ्रेश झालो. आता बसलोय जेवण करायला संध्याकाळचं. तर मी दाखवतो मी तुम्हाला काय खातोय. तर गाईज, हा संध्याकाळचा मील आहे आपला. चार अंडे आहेत बॉईल आणि हे ॲपे बनवलेले आहेत मिसेसने आणि थोडासा टोमॅटो सॉस चवीसाठी.
तरी आपली संध्याकाळची मील आहे. तर मील संपवूया आणि संध्याकाळी झोपताना मी रात्री एक प्रोटीन शेक घेईल, वे प्रोटीन. तर हा आपला दिवसाचा मील कंप्लीट होऊन जाईल.
चला तर मग भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओना जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड बाय.